नमस्कार मंडळी, राम राम. Welcome to my YouTube channel. Good morning friends. तर सकाळचे वाजत आहे पाच. तर मी लवकर उठले होते. तर मी उठलं होतं तेव्हा उजेड झालंच नव्हतं, बाहेर मला कोणी दिसत पण नव्हते. तर मी पटकन माझे सकाळचे पूर्ण कामं वगैरे आवरून झाले आहे. तर आता वाजत आहे सकाळचे सात. तर मस्त सूर्योदय झालं आहे. तर सगळ्यांचं कामं चालू आहे. आता सगळे पाणी वगैरे भरून जात आहे. गावाकडे रात्री कितीही उशिरानं झोपले तरी सकाळी सगळे लवकरच उठतात. चार किंवा पाचला सगळेच उठतात. आज दिवसभर एवढं काही विशेष नव्हतं म्हणून मी काय जास्त रेकॉर्ड केलं नाही. तर आई, बाबा, ताई सगळे आता शॉपिंगला गेले आहे बाहेर. तर मी आणि चिकलूच राहिलो घरी. तर चिकलू झोपली आहे. माझे पूर्ण कामं वगैरे झाले आहे. आईला पण खूप आवडते झाडं लावणं. तर खूप सारे फुलाचे झाडं लावले आहेत आईने. तर घंटीचे आता मस्त फुलं यायलेत, खूप छान दिसत होतं झाडं. मनी प्लांट पण आता मस्त वाढत आहे. सगळे शॉपिंगला गेले आहेत आणि त्यांना यायला ज संध्याकाळचे सात आठ वाजते म्हणले होते. तर स्वयंपाक फक्त मी माझ्यासाठी आणि भाऊसाठी बनवत आहे. तर पनीरची भाजी, पोळी, भात बनवत आहे. म्हणून मसाला वगैरे भाजून घेतला आहे. कुकरमध्ये भात ठेवलं. पनीरच्या भाजीला फोडणी देत आहे. तर पूर्ण पेस्ट वगैरे बनवून घेतलं आहे मी. तर अद्रक लसूणचा पेस्ट पहिलेच बनवून ठेवलं होतं आणि पनीर बी पूर्ण कोमट पाणीमध्येच ठेवलं आहे. तर आई बाबा सगळ्यांसाठी बिर्याणी पार्सल आणणार आहे. मी भाऊसाठी माझ्यासाठी स्वयंपाक बनवत आहे. पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. आणि चिकलू मस्त बाहेर खेळत होती दीदीसोबत. काय चिका मंकीचं?
उद्या
गावात मंकी आलता तर चिकलूला दाखवत होती दीदी, म्हणजे मंकी आलं चिकलू बघ, मंकी आलं म्हणून दाखवत होती.
कधी राखी पण.
ताई, आई आदीनं खूप छान कानातले घेतले. आता नवीन डिझाईन आहे कानातले. तर खूप मला तर खूपच आवडले, पण मी विसरले होते त्यांचं फोटो काढायचं. नेक्स्ट टाईम मी कधीतरी तुम्हाला नक्कीच शेअर करेन मी. कानातले डिझाईन खूप छान आहे. आई ताई संध्याकाळी सात साडेसातला आले. तर बिर्याणी पार्सल आणले आहे. तर पूर्ण बिर्याणी मी भांड्यामध्ये काढून घेतलं आणि जिलेबी पण आणले आहे, मला आवडते म्हणून. तर मग आम्ही सगळे आता सगळे जेवण करत आहो. तर माझ्यासाठी भाऊसाठी मी पनीर बनवलं होतं. तर सगळे आता बिर्याणी खा एन्जॉय करत आहे.
हा नेक्स्ट डेचा व्लॉग आहे. ताई आज मुंबईला रिटर्न जात आहे. तर ताईला मी पहिले डबा वगैरे पूर्ण पॅक करून दिला आहे, म्हणजे त्यांना जेवण्यासाठी. तर किचनमध्ये खूप पसारा दिसत आहे, म्हणजे सकाळपासून म्हणजे स्वयंपाकमध्येच होते मी दुपारपर्यंत. मग सगळे तयार झाले आहे आता ताई आधी गोलू. तर पहिले मी सगळ्यांना चहा बनवून दिलं. मग आता सगळे नानीला बोलत आहे. ताई येताना सगळ्यांना खूप खुशी असते, म्हणजे ताई यायली आज, ताई यायली. आता थोडं सगळ्यांना थोडं दुःख म्हणजे वाईट वाटत होतं, म्हणजे आता ताई चालली. मग सगळे असताना खूप छान वाटते, सगळे एकत्र राहणं, बोलणं, गप्पे मारणं. आता गेल्यावर थोडं हे वाटते, एक दोन दिवस करमत नाही म्हणजे सगळे असताना. तरी मग सगळे आता ताई सगळ्यांना बोलत आहे. मग आम्ही सगळे ताईला वाट लावलं, बाय केलं. आई बाबा मिस्टर ताईला सोडायला जात आहे स्टेशनला.
बाय कर दे, बाय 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 कर दे, बाय.
ताई गेली आहे आणि चिकलू थोडं रडत होती, म्हणजे मला पण आधी दीदीसोबत जायचं आहे म्हणत होती. तर तिला चॉकलेट दिलं होतं, तर ती शांत बसली होती. नानी पण बसली आहे माझ्याकडे. आता सगळेच गेले, मी एकटेच राहिलो होतं, तर नानी बसली माझ्याकडे. आईची आई आहे, तर नानी खूप छान आहे, म्हणजे खूप प्रेमळ आहे नानी. तर आमचं थोडं गप्पा गोष्टी चालू होतं. मग मी पण उद्या जाणार आहे म्हणून चिवडा बाबाला खूप आवडते, म्हणून मला आता चिवडा बनवायचं होतं. तर नानी मला मुरमुरे वगैरे नीट करून देत होती. ताई नेहमी मुंबईला रिटर्न जात असताना आई बाबा स्टेशनला सोडायला जातात. म्हणजे कारण काय, आधी खूपच रडते, म्हणजे मला नानी तू पण ये म्हणून रडतच असते, म्हणून आई बाबा नेहमी ताईला स्टेशनला सोडायला जातात. मग घरी आले ताईला सोडून. नेक्स्ट डे मग आम्ही सकाळी लवकरच जेवण वगैरे करून मग आम्ही निघालो घरासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला फ्रेंड्स माझा हा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चिकलू मस्त बाहेर पाहत होती.